त्या कुटुंब प्रमुखाच्या मनामध्ये कुठले विचार त्या ठिकाणी सुरू असतील, हे एका छोट्याशा कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ते आपल्यासमोर सादर करतो आहे. कवितेचे शीर्षक आहे भाकर. हातालाही काम नाही आता काय खाऊ, हातालाही काम नाही आता काय खाऊ, तुम्हीच सांगा भाकरीला ओळख कोणती देऊ. इवली इवली पाखरं माझी वाट तुडवत आहे, इवली इवली पाखरं माझी वाट तुडवत आहे, प्रत्येक पाऊल पुन्हा नवा इतिहास घडवत आहे. विचार करतो आहे नवीन पाऊल कुठे ठेवू, विचार करतो आहे नवीन पाऊल कुठे ठेवू, तुम्हीच सांगा भाकरीला ओळख कोणती देऊ. पायात वाहना नाही तरी दगड नाही अडला, पायात वाहना नाही तरी दगड नाही अडला, वसंतातला चटका थेट काळजात जाऊन भिडला. रस्ता अजून बराच बाकी, रस्ता अजून बराच बाकी, थेटवर कसा जाऊ, तुम्हीच सांगा भाकरीला ओळख कोणती देऊ. डोई संसार घेऊन सहचारिणी चालते आहे, डोई संसार घेऊन सहचारिणी चालते आहे, पाखरांची कासनी तिच्या मनात खलते आहे. सुखी संसाराची स्वप्न, सुखी संसाराची स्वप्न तिला कशी दावू, तुम्हीच सांगा भाकरीला ओळख कोणती देऊ. शासनाच्या दारी लागतात ओळखीच्या खुणा, शासनाच्या दारी लागतात ओळखीच्या खुणा, अंगठ्यावरचे ठसेही पुसले आधार कोणी देना. रेशनाच्या दुकानाला रांग कशी लावू, रेशनाच्या दुकानाला रांग कशी लावू, तुम्हीच सांगा भाकरीला ओळख कोणती देऊ. खचलं असेल शरीर अजून मन नाही खचलं, खचलं असेल शरीर अजून मन नाही खचलं, अख्ख्या जगात कोरोनाचं संकट जरी साचलं. तिमिराआड दडलेला सूर्य नवा पाहू, तिमिराआड दडलेला सूर्य नवा पाहू, तुम्हीच सांगा भाकरीला ओळख कोणती देऊ, तुम्हीच सांगा भाकरीला ओळख कोणती देऊ. धन्यवाद.